अवैध दारूची ने आण करणाऱ्यांचे धाबे दणाणले. DYSP पथकाने आष्टी ते मोर्शी रोडवर केली कार्यवाही. पोलीस स्टेशन आष्टी दिनांक 13.08.2024 चे सकाळी 7 वाजता मोर्शी येथून अवैध दारू वाहतूक करणाऱ्या दोन इसमावर पोलिसांनी कारवाई केली. आरोपीच्या ताब्यातून टू व्हीलर गाडी व देशी दारूसह 1,35,000चा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे DYSP पथकाने मोर्शी जिल्हा अमरावती येथून अवैधरित्या दारू वाहतूक करत दोन इसम दुचाकीने आष्टी येत असल्याचे समजले. माहिती AD पथक आर्वी यांना माहिती झाल्याने आष्टी ते मोर्शी रोडवर नाकेबंदी करून दोघांना ताब्यात घेतले. अजय उईके, राजेश उईके दोन्ही राहणार मोर्शी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती असे नाव असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या ताब्यातील देशी दारूच्या छोट्या मोठ्या एकूण 348 शिशा मिळून आल्या. किंमत 35,000 आणि त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 27 CS 6466 किंमत 1 लाख असा एकूण जुमला किंमत 1,35,000 रुपयाचा माल मिळून आला आहे. माल जप्त करून आरोपी क्रमांक 1 अजय उईके, नंबर 2 राजेश उईके दोन्ही राहणार मोर्शी, दीपजीत उर्फ पिंटू गहरवार मालक पसार, राजन जयस्वाल बारमालक या चौघावर पोलीस स्टेशन आष्टी येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी DC Khanderao यांच्या मार्गदर्शनात फौजदार हर्षल नगरकर, पोलीस अंमलदार सतीश जांभूळकर, सूरज मेंढे, आखा चोरपगार, आत्माराम भोयर, गणेश खेडकर आदींनी केली आहे. यामुळे अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे.